श्रावण महिना, जसा आपला हा श्रावण महिना सुरू होतो तशी आपल्याला सर्व हिंदू धर्मियांना सणांची चाहूल लागते. त्यातल्या त्यात आता गणपती बाप्पाचा सण अगदी जवळ येऊन ठेपला आहे. परंतु यापूर्वीच अण्णाभाऊ साठे जयंती, अहिल्याबाई होळकर जयंती, त्यानंतर आत्ता जन्माष्टमीचा उत्सव झाला 15 ऑगस्ट आणि कृष्ण जन्माष्टमी. या तिन्ही उत्सवांच्या वेळेस कर्मधर्म संयोगाने ज्या मिरवणुका होत्या त्याच वेळेस बाहेरून घराकडे माझी निघण्याची वेळ आणि या मिरवणुकीच्या आसपास मोटरसायकल स्लो झालेली आणि त्या DJचा आवाज आणि लेझर बीम्स, विनाकारण लेझर लाईटिंग जे केलं जातं, वास्तविक पाहता या दोन्हीही गोष्टींचा अतिरेक होत चालला आहे. आता गणपतीच्या सणामध्ये गणपती जेव्हा बसतात तेव्हा त्यांची मिरवणूक, त्यावेळेससुद्धा हाच त्रास होणार आहे, नवरात्रीमध्ये हाच त्रास होणार आहे. गेली अनेक वर्ष जे काही डोळ्याचे डॉक्टर आहेत, जे काही हार्टचे डॉक्टर आहेत, हे सगळे डॉक्टर्स आपल्या ज्ञानाने त्यांना जे काही समजतं या गोष्टींमधलं त्याच्याने जागृती निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. ते सांगतायत की या उत्सवाच्या नंतर आमच्याकडे डोळ्याचे डॉक्टर सांगतायत डोळ्याच्या पडद्याला इजा झालेले पेशंट येतात, डोळ्यामधून बारीकसं रक्त येत राहणं, अंधुक दिसणं, वाचायला त्रास होणं, डोळे दुखणं अशा व्याधी घेऊन लोक येतात. हार्टचे डॉक्टर सांगतात आमच्याकडं हार्टबीट्समध्ये थोडासा फरक पडणं, कधी फास्ट चालणं ठोके, कधी स्लो चालणं, अशा तक्रारी घेऊन तरुण मुलं येत आहेत. आता ह्या गोष्टी का घडतायत? हे जे काही फॅड चालू आहे ना, मी फॅड हाच शब्द, शुद्ध वेडेपणा जो चालू आहे ना, जो माणसाच्या जीविताला धोकादायक अशी गोष्ट आहे, अशा सगळ्या गोष्टींचा अतिरेक होत चालला आहे.
तुम्ही मशिदीवरच्या भोंग्याचा रोज 5 वेळा त्रास होतो म्हणून बोंब मारायची आणि सणासुदीला 10 दिवसात आणि 9 दिवसात 10-10 वर्ष चालेल इतकं पोल्युशन करायचं. त्या भोंग्याने 10 वर्षात होणार नाही एवढं पोल्युशन तुम्ही सणासुदीला किंवा उत्सवांच्या वेळेस किंवा तुमच्या लाडक्या नेत्याच्या वाढदिवसाला किंवा आपल्या कोणत्याही महापुरुषांच्या जयंतीला, पुण्यतिथीला, ज्या ज्या वेळेस तुम्ही असे उत्सवाचे क्षण साजरे करता त्या त्या वेळेस ते क्षण शांततेत सुद्धा साजरे करता येऊ शकतात. मोठमोठ्या आवाजात गाणी लावायची, मोठमोठ्या आवाजात मिरवणुकीला DJ, जे परमिटेड डेसिबल्स आहेत नियमाप्रमाणे, कायद्याप्रमाणे, त्याचं उल्लंघन करत करत त्या मिरवणुका चाललेल्या असतात. त्या मिरवणुकीच्या रस्त्यामध्ये कितीतरी घरांमध्ये वृद्ध असतात, रुग्ण असतात, लहान मुलं असतात. पक्ष्यांच्याबद्दल तर सांगायचंच नाही हो तुम्हाला काही. छोटे छोटे पक्षी मरतात त्या डीजेच्या आवाजाने. आता माझीच मोटरसायकल या तिन्ही मिरवणुकांना मी सापडलो होतो आणि मलाच ते जाणवलं की माझ्या हार्टबीट्सच्या इथं त्रास होतोय, माझ्या हृदयाला त्रास जाणवला. आणि त्या लेझर बीमचा सुद्धा जिथं मोटरसायकल ट्रॅफिकमध्ये अडकली होती तिथपर्यंत त्या बीम्स पोचत होत्या आणि त्याचा भयानक त्रास मला होत होता. आता तर सायंटिफिकली सिद्ध झालं आहे, डोळ्यांच्या डॉक्टरांनी सांगितलं आहे की या लेझर बीमच्या जर संपर्कात जास्त वेळ माणूस राहिला तर त्याच्या दृष्टीवर, त्याच्या डोळ्याच्या पडद्यावर नक्की काही ना काही परिणाम होतो. पडद्याला जखमसुद्धा होऊ शकते, त्याच्यातून रक्तस्रावसुद्धा होऊ शकतो, कानाचे पडदेसुद्धा या डीजेच्या आवाजाने फाटू शकतात. प्रत्येकाचा कानाचा पडदा हा तितका मजबूतच असेल असं नाही आहे. It varies man to man. हे सगळ्या गोष्टी जेव्हा सायंटिफिकली प्रूव्ह झाल्यानंतर एखादा डॉक्टर सांगतो, एखादा ज्ञानी माणूस सांगतो, त्यानंतर तरी या मंडळांनी शहाणं होऊन त्यांच्यातल्या अध्यक्षांनी, त्यांच्यातल्या सेक्रेटरींनी, त्यांचं जे काही शिष्टमंडळ तुमचं असतं 10-11 लोकांचं, तुम्ही मीटिंग घेऊन सर्वानुमते हे ठरवायला पाहिजे की आपल्या मिरवणुकीमध्ये डीजेचा, डॉल्बीचा आवाज नसेल आणि लेझर बीमची मिरवणुकीत कोणत्याही प्रकारे उपयोगात आणणार नाही आपण, अशा प्रतिज्ञा करून मिरवणुका काढता येतात.
थोड्याशा कमी आवाजात शांततेत या मिरवणुका काढता येतात, येत नाहीत असं नाही आहेत. हा सगळा जो शो चालला आहे ना, नाही आमच्या नेत्याचं जयंती आहे, नाही आम्ही ज्याला देव मानतो त्याची जयंती आहे, ज्याने दुनियेला शहाणं केलं शायरी लिहून पोवाडे गाऊन त्याची जयंती आहे, आम्ही कोणाचं ऐकणार नाही, आमचा गणपती बाप्पा आहे, आमचा उत्सव आहे, आम्ही हिंदू लोक कोणाचं काय ऐकणार नाही, आमचा देवीचा उत्सव आहे, आम्ही किती पण मोठ्याने स्पीकर लावू, गाणी लावू, आरत्या लावू. अरे ही असली अरेरावी कशाला पाहिजे, जी तुमच्या कुटुंबातल्या एखाद्या तरुणाच्या डोळ्याला इजा करू शकते अशी लेझर बीम कशाला पाहिजे, जी तुमच्या वृद्धाचे पण छातीचे ढोके चुकवू शकते. तुम्हाला सुद्धा बीपीचा आजार होऊ शकतो तरुणांना. त्याच त्याच मिरवणुकीमध्ये जर तुम्ही त्या 3-3 तास 4-4 तास इतक्या हाय डेसिबलच्या DJ निघणारे आवाज ऐकायला लागला आणि अशा प्रकारचे लेझर बीम तुमच्या नजरेवर सारखे पडायला लागले तर तुम्ही काही अगदी निरोगी राहणार नाही आहेत, तुम्हालाही त्रास सुरू होणार आहेत. त्यामुळे या गोष्टी आता गणपती बाप्पाच्या सणाच्या पार्श्वभूमीवर मी नम्र विनंती करतोय सगळ्या मंडळांना की उत्सवप्रियता असावी, पण आपल्या उत्सवप्रियतेमुळं समाजाला जर काही नुकसान होत असेल, या मानवजातीला जर काही नुकसान होत असेल तर आपण त्या गोष्टींना थोडासा फाटा देणं फार गरजेचं आहे. पाहतोय ना आपण आज दिल्लीमध्ये कुत्र्यांचा उच्छाद वाढलेला आहे. 1,60,00,000 लोकांना लस घ्यावी लागली कुत्री चावल्यामुळं 3 वर्षात. हा आकडा आहे. मुंबईमध्ये कबुतरांचं एक चालूच आहे. कबुतरांमुळं अनेकांची फुफ्फुसं बाद होत चालली आहेत. मग जर वैज्ञानिकदृष्ट्या जर असे काही आपल्याला ॲडवाईस मिळत असतील, सल्ले मिळत असतील, तर त्या सल्ल्याचं आपण पालन करणं, ते ऐकणं आणि त्याचं अंमलबजावणी सुरू करणं अशा गोष्टींची, हे आपलं कर्तव्य आहे. म्हणून पुन्हा एकदा सगळ्या नवरात्र मंडळ, गणपती मंडळांना विनंती करेन मी की थोडासा आदर्श असा प्रत्येक सण साजरा करण्याची आपण सगळ्यांनी प्रतिज्ञा करावी आणि आपल्या आदर्शावर मग इतर लोक हळूहळू चालतील यात काहीच शंका नाही. प्रत्येक गोष्ट शासनाने नियम आणि कायदे बनवायची, दंडुका घेऊनच तुमच्या मागं लागल्यानंतर तुम्ही ऐकणार, अशा गोष्टी नाही घडायला पाहिजेत. थोडीशी सत्सद विवेक बुद्धी प्रत्येक धर्माच्या लोकांनी, प्रत्येक जातीच्या लोकांनी आपापले उत्सव साजरे करताना थोडंसं तारतम्य ठेवलं पाहिजे आणि या आपल्या सगळ्या मानवजातीला ज्या ज्या गोष्टी हानिकारक आहेत त्या त्या गोष्टींचं उच्चाटन या उत्सवप्रियतेमधनं नक्की होईल अशी आशा धरतो आणि याच एका गोड सल्ल्यासह अपेक्षा धरतोय मी या गणपती बाप्पाच्या मिरवणुकीत आणि नवरात्राच्या मिरवणुकीत मला हा बदल समाजात झालेला पाहायला नक्की आवडेल.
चला, ही क्रांती घडवण्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी जागृती निर्माण करण्याचा प्रयत्न करूयात आणि आपल्या तरुणाई जी बेधुंद होऊन नाचते डीजेवर, लेझर बीमच्या संपर्कात 3-3 तास, 5-5 तास ते मिरवणुकीत असतात, त्यांचे डोळे आपल्याला वाचवायचे, त्यांची हृदय आपल्याला वाचवायची आहेत. यासाठी आपण जागृती निर्माण करूयात. Please share such type of videos maximum in your maximum groups to friends and relatives surely, कारण आपल्याला प्रत्येकाचा जीव प्यारा आहे. मानवी जीवन हे सर्वतोपरी. पहिल्यांदा मानवाच्या जीवनाचा विचार आणि बाकी गोष्टी नंतर, हेच आपलं प्रत्येकाचं जगण्याचं तत्त्व असलं पाहिजे.